हे बघा मित्रांनो, हे आहे gavdevi मित्र मंडळ हेदुटणे गावचा नवरात्र उत्सव. तर हे बघा किती किती चांगल्याप्रमाणे यांनी जे डेकोरेशन केलेले आहे आणि एक स्पर्धा ठेवलेली होती, त्यामध्ये बघा हे किती छान छान पक्षी आहेत आणि हे सर्व मॅन्युअली मुलांनी केलेले आहे. हे बघा किती छान असं हे उभारलेलं आहे. आणि हे बघा श्री गावदेवी दुर्गा गावदेवी मित्र मंडळ हेदुटणे हे दरवर्षी काही ना काही चांगलंच बनवण्याचा प्रयत्न करतात. याही वर्षी बघा याने ते हेलिकॉप्टर अक्षरशः आर्मीचं हेलिकॉप्टर बनवलेलं आहे आणि खूप छान असं कुठल्याही गोष्टीची कमी पडली नाही त्या हेलिकॉप्टरमध्ये. असं दुरून जर बघितलं तर असं वाटते खरोखरचं हेलिकॉप्टर आहे आणि हे एकदम चांगल्यारीत्या यांनी सादर केलेलं आहे. इथे हे बघा काहीच कमी नाही आहे. आणि जेव्हा स्टार्टिंगला इथं असं वाटलं की ओरिजिनल आहे की काय. खूप मेहनत घेतली या मुलांनी याच्यासाठी आणि आपला पूर्ण बोलतात ना एखाद्या याच्यामध्ये जीव उतरला किंवा जीव उतरून काम केलं, जीव लावून काम केलं, तशा पद्धतीने काम केलं आहे. कुठल्याही गोष्टीची कसर ठेवली नाही, कुठल्याही गोष्टीची कमी पडली नाही, म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीवर लक्ष दिलं आहे. त्याच्यानंतर हा बघा, हा हे ते खूपच छान बनवलेलं आहे याने मंदिर मामा काय ते आणि बदक वगैरे पण अक्षरशः असं वाटतं की खरोखरचे आहेत. बिचाऱ्यांनी खूप एवढी मेहनत केलेली आहे. साहजिकच आहे, त्यांनी जे समोरच्या व्यक्तीने जे जसं सांगितलं तसं केलं त्यांनी, परंतु जे कंटिन्यू त्यांना ते त्या सिच्युएशनमध्ये राहणं आणि मेंटेन करणं खूप महत्त्वाचं असते की कुठल्याही पद्धतीने त्यांनी अशी कमीपणा दाखवलेलं नाही. खूप हे बघा, हे तर अक्षरशः असे खरोखरचे देव असे वाटत आहेत, एवढे छान अशी त्यांनी हे केलेले आहे. तर बघू इच्छिता तुम्ही मित्रांनो, gavdevi मित्र मंडळ हेदुटणे हे दरवर्षी काही ना काही चांगलंच करत असतात आणि याही वर्षी त्यांनी भन्नाट असा कार्यक्रम ठेवलेला आहे, नॅशनल लेवलचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्व काही गोष्टीचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. आणि असं बोलतात ना आपण की खरोखर त्यांनी एक जिवंत एक उदाहरण म्हणजे जिवंत कॅरेक्टर असं केलेलं आहे ते प्रत्येक गोष्टीचं असो. आता हे लहान लहान मुलं मित्रांनो बघू इच्छिता की कंटिन्यू एका जाग्यावरती आहेत आणि कुठल्याही त्यांना हालचाली नाहीत, काय नाही, परंतु एवढं भारी केलं. आणि हे तर अतिच उत्तम मला वाटलेलं आहे जी भूमिका याने कृष्णाची घेतलेली आहे. हा मुलगा मी अक्षरशः किती वेळचा बघतोय, एकाच जागेवर असा खूप उभाच आहे आणि हालचाल वगैरे काय नाही. बिचाऱ्याने खूप छान केलेलं आहे. हे बघा सर्वच अक्षरशः खूप छान छान मॅसेज दिलेले आहे आणि यांच्या कलाकृतीमधून. आणि हे बघा सर्वच गोष्टीचे आणि एक समाजाला एक मॅसेज दिलेला आहे. आपली जी परंपरा आहे, आपली जी रूढी पिढी आहे ही कुठेतरी कमी होत चालली आहे आणि ती कमी होऊ नये म्हणून यांनी एक समाजाला एक मॅसेज दिलेला आहे की बाबा आपली जी रूढी परंपरा आहे ह्या जिवंत ठेवली पाहिजेत. तर याच्यामधून हे केलेलं आहे आणि त्याच्यात मनोरंजनचं पण खूप छान केलेलं आहे. तर हे तर अतिच उत्तम झालेलं आहे मित्रांनो. हे बघा किती छान असं वाटते याच्यामध्ये. बघा किती भारीच वाटते. मला तर दुरून असं वाटलं की अक्षरशः हे काय बनवलं याने या टॅलेंटेड पोरं. बघा, थोडंही तुम्हाला वाटणार नाही की हा काहीतरी वेगळा, म्हणजे कुठेतरी कमी दिसतंय की काय वेगळंच वाटते. अक्षरशः असा खरोखरचा पक्षी वाटतोय आणि जबरदस्त मित्रांनो, मला तर खूपच मजा आली. जय भवानी मित्रमंडळ जवळजवळ 20-22 वर्षापासून ते असं नवरात्रोत्सव करतात हेदुटणे गावामध्ये, जे की कल्याण तालुका, ठाणे जिल्हा याच्यामध्ये हेदुटणे एक गाव आहे. आणि जय भवानी मित्रमंडळ नवरात्र उत्सव हे खूप छान असं पद्धतीने हे करतायत. हे बघा तुम्ही दुरून किती छान वाटते मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा मित्रांनो. हे बघा किती भारीच वाटते. मला तर खूपच छान आवडलं आहे. आणि बऱ्याचसे हे बघा, हा तर मला जाम आवडला मित्रांनो. हे काय विंचूसारखं मला तर कळलं नाही आहे, परंतु खूपच भारी आहे. विंचू आहे तो, हां विंचूच आहे. आणि हे बघा मित्रांनो, त्यांच्या मागे तुम्ही बघा हे जे राक्षस आणि काय बोलतात ते त्यांचं ते खूपच भारी हे यांनी कलाकृती साधली. त्यांची ती हावभाव, त्यांची जी करण्याची पद्धत, हे छोटे छोटे मुलं पण खूप छान करतात. आणि हे बघा मित्रांनो, जय भवानी जे सार्वजनिक उत्सव आहे यांचा नवरात्राचा गावदेवी, जय गावदेवी मित्र मंडळ हेदुटणे, gavdevi mitramandal hedutne मित्रांनो. हे बघा नवरात्रोत्सव गरबा, हेलिकॉप्टर वगैरे खूप छान छान पद्धतीने केलेले आहे. आणि दरवर्षी असंच याच्यापेक्षाही चांगलं चांगलं करत राहावं हीच इच्छा. आणि सगळे कॅरेक्टर त्यांनी हे केलेले आहे की कुठल्याच गोष्टी कमी नाही पडली. लहान लहान मुलांना जेवढं बेस्ट करता येईल तेवढं बेस्ट केलेलं आहे. कुठेच नाही, मुलं मुली असो, सर्व महिला असो, यांनी खूप छान असं आपलं एक बोलतात ना, एक कॅरेक्टर स्वीकारलेलं आहे. तर मित्रांनो नक्की भेट द्या.